नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महानगरपालिका निवडणुकांत भाजपाचे घवघवीत यश, तळेगाव दाभाडेत फटाके, पेढे आणि स्वच्छतेचा संदेश. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या अभूतपूर्व यशाच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे येथील भाजपा कार्यालयासमोर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळाले. या आनंदोत्सवात माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नगराध्यक्ष संतोष दाभाडे पाटील, नगरसेवक तसेच भाजपा तळेगाव इंदोरी मंडलाध्यक्ष चिराग खांडगे यांच्यासह नगरसेवक इंदरशेठ ओसवाल, नगरसेवक विनोद उर्फ बंटी भेगडे, नगरसेवक सागरभाऊ बोडके, नगरसेविका शोभाताई परदेशी, नगरसेवक सूरज सातकर, माजी नगरसेवक श्रीराम कुबेर, भाजपा माजी शहराध्यक्ष अशोक दाभाडे, सरचिटणीस स्वप्नील भेगडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. तसेच विनायक भेगडे, सचिन जाधव, हिम्मतभाई पुरोहित, सुनील कांबळे, निर्मलभाई ओसवाल, सागर शर्मा, ऋषिकेश सुतार, सतीश पारगे, विठ्ठलराव कांबळे, सुधाकर देशमुख, अमित भागीवंत, अवधूत टोंगळे, लक्ष्मणराव माने, भास्कर भेगडे, मीना भेगडे, संजोगता आगळे आदी कार्यकर्ते देखील यावेळेस उपस्थित होते. आनंदोत्सवानंतर रस्त्यावर झालेला कचरा स्वतः नगराध्यक्ष, नगरसेवक व कार्यकर्त्यांनी मिळून साफ केला. यावेळी बोलताना नगराध्यक्ष संतोष दाभाडे पाटील यांनी स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगाव घडवायचे असेल तर स्वच्छतेची सुरुवात आपल्यापासूनच झाली पाहिजे. दरम्यान आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्येही भाजपाला घवघवीत यश मिळेल असा विश्वास माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी व्यक्त केला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीच्या माध्यमातून ऐतिहासिक स्वरूपाचा निकाल महाराष्ट्राची राजधानी मुंबईपासून तर महाराष्ट्राच्या सगळ्या भागातल्या 29 पैकी 25 ठिकाणी महायुतीच्या सत्ता येण्याचे संकेत सगळीकडे प्राप्त झालेले आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रदेशाध्यक्ष रविदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात राज्यात झालेल्या निवडणुकांचा निकाल विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाने राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुका लढवल्या गेल्या. पिंपरी चिंचवड, पुणे असेल आणि संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण राज्यातील जनतेने विकासाच्या मुद्द्यावर हा कौल दिलेला असून महाराष्ट्रातील जनतेचं आणि भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं जे या निवडणुकीमध्ये त्यांनी योगदान दिलं आणि पक्षाला खऱ्या अर्थाने आजपर्यंतच्या झालेल्या सर्व निवडणुकांचे सर्व विक्रम मोडून राज्यामध्ये ज्या पद्धतीने विजय प्राप्त केला त्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि महाराष्ट्रातील जनतेचं मी आभार मानतो.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील लागलेला आहे, या निकालाचा परिणाम त्याच्यावर होऊ शकतो का?
आजच अत्यंत महत्त्वाची बैठक जिल्ह्यामध्ये झाली आणि येणाऱ्या निवडणुका पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, RPI असेल पुणे जिल्ह्यात या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने तयारी करत आहोत आणि चांगल्या पद्धतीचा निकाल महानगरपालिकेच्या धर्तीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा प्राप्त होईल.
काल झालेल्या महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. आज त्याचा निकाल जाहीर होतोय आणि 29 पैकी जवळपास 24 महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता आलेली आपल्याला दिसते. विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये जे हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीला या ठिकाणी आळा बसलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये 29 पैकी 24 महानगरपालिकेमध्ये जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, सर्वप्रथम मी तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या वतीने आणि तळेगाव दाभाडे शहराच्या नागरिकांच्या वतीने सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवण्यात आली असे देवाभाऊ आणि आपल्या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र भाऊ या दोघांना देखील शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे या जो निकाल लागला आहे या निकालाचा परिणाम तळेगाव मावळ तालुक्यामध्ये येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकीवर देखील याचा परिणाम होईल. जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगलं यश या ठिकाणी मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी जल्लोष साजरा करत असताना एक सामाजिक भान देखील या ठिकाणी ठेवलेला आहे, तुम्ही रस्ता त्या ठिकाणी साफ केलेला आहे, त्याबद्दल तुम्ही तळेगाववासियांना काय आवाहन कराल?
मुळात आम्ही तळेगाव स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगाव अशी एक कल्पना संकल्पना आणि आम्ही लोकांनाच आव्हान करतोय आणि मग आम्हीच जर त्या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी आम्ही जर समजा अस्वच्छता केली तर ते न शोभणारं आहे. म्हणून आम्ही जे फटाके वाजवले ते फटाके जे त्याच्यापासून जो कचरा झाला तो कचरा आम्ही लगेच साफ केला आणि एक नागरिकांना संदेश दिला की आपण आपले तळेगावचे लोकप्रतिनिधी जे आहेत सगळे नगरसेवक असतील, मी स्वतः नगराध्यक्ष असेल, आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे स्वच्छतेची किती काळजी घेतात हा एक संदेश त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं आम्ही जो आमच्याकडनं कचरा झाला तो लगेच आम्ही साफ केला.
भारतीय जनता पक्ष तळेगाव शहराच्या वतीने नुकत्याच पार पडलेल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 29 पैकी 24 महानगरपालिकेंवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा, महायुतीचा झेंडा फडकवलेला आहे. त्यानिमित्त आम्ही तळेगाव दाभाडे शहरातील सर्व पदाधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे विद्यमान नगराध्यक्ष संतोष दाभाडे पाटील असतील, ज्येष्ठ नगरसेवक इंदरशेठ ओसवाल, त्याचप्रमाणे नगरसेविका आमच्या शोभाताई परदेशी, त्याचप्रमाणे नगरसेवक बंटीदादा बेगडे, त्याचप्रमाणे नगरसेवक सागर भैया बोडके, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आजी माजी नगरसेवक, आजी माजी शहराध्यक्ष बंधू भगिनींच्या वतीने इथं उत्साहात हा विजय साजरा केलेला आहे. हा विजय नुकताच भारतीय जनता पक्षाच्या सर्व सामान्य बूथ अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि त्या पदाधिकाऱ्यांना असं पाठबळ मिळाले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, त्याचप्रमाणे आमच्या मावळ तालुक्यातील आमचे नेते बाळाभाऊ भेगडे असतील, गणेश तात्या भेगडे असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि यांनी हा भारतीय जनता पक्षाचा जो आमचा बूथ आणि बूथवरती कार्यकर्ते आणि आमची संघटना जी मजबूत होती आहे त्या सगळ्यांचा हा विजयी आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.